हुपरी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात संपन्न झाली. यावेळी हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने, माजी आमदार सुजित मिणचेकर, मनसे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील तसेच हुपरी शहरातील मान्यवर व बौद्ध अनुयायी यांनी विनम्र अभिवादन केलं. सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून पुतळा परिसरातून छत्रपती शिवाजी महाराज मूर्तीपासून शिवाजीनगर, शाहूनगर, वेताळ चौक, किंग्रोळे कॉर्नर, महावीरनगर, जुना बस स्टॉप, चिटणीस चौक, विठ्ठल चौक मार्गे सिद्धार्थनगर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य अशी जयंती मिरवणूक काढून बौद्ध अनुयायी यांनी या जयंतीस हजारोंच्या संख्येनं उपस्थिती दाखवून चांगला प्रतिसाद दिला. या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते जतन करण्यात आलेले असून या ठिकाणी यांच्या अस्थी जतन करण्यात आलेल्या असून या ठिकाणी भव्य असं स्मारक उभा करण्यात आलं आहे. या अस्थींचं दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी प्रचंड अशी गर्दी केली होती. या भव्य अशा मिरवणुकीमध्ये हुपरी शहरामधील प्रतिष्ठित मान्यवर, नागरिक, बौद्ध अनुयायी आणि नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.